येडूर विरभद्रेश्वर यात्रेत बैलगाडी घोडागाडी शर्यतीत मान्यवरांचं यश. येडूर येथील वीरभद्रेश्वर यात्रा महोत्सवानिमित्त काळदेव मठ व ग्रामस्थांतर्फे आयोजित जनरल बैलगाडी शर्यतीत प्रथम क्रमांकाचं 51,000 रुपयांचं बक्षीस राहुल देसाई व यरनाळच्या ताजापूर यांनी विभागून पटकावलं. द्वितीय क्रमांकाचं 31,000 रुपये चिकोडीच्या ओंकार व रामू बुधाले, तृतीय क्रमांकाचं 21,000 रुपये शिवगोंडा पाटील व इंगळी अण्णा, तर चौथ्या क्रमांकाचं 11,000 रुपये पिंटू किल्लेदार व जोकर भाऊ यांनी मिळवलं. इतर स्पर्धांमध्ये जनरल बैलगाडी शर्यतीत सुमित तिंगळे प्रथम, बाळू खोत द्वितीय, मोळे तृतीय व भरतेश बोरगावे चौथे ठरले. जनरल घोडागाडी शर्यतीत अजित पाटील प्रथम, अक्षय टॅलेंट द्वितीय, गेनू अण्णा तृतीय व अक्षय मोरंगी चौथे आले. नवथर जनरल घोडागाडी शर्यतीत सिद्धू इंगळी प्रथम, संदीप जाधव द्वितीय, गेनू अण्णा तृतीय व सुनील दानवाड चौथे ठरले. टांगा घोडागाडी शर्यतीत पिंटू इचलकरंजी प्रथम, अमर गुंडके द्वितीय, सांगली झेंडा तृतीय व भोर चौथे आले. गावगंडा व नवथर बैल घोडागाडी शर्यतीतही मान्यवरांनी यश मिळवलं. महाराष्ट्र व कर्नाटकातील शर्यत शौकीनांची मोठी उपस्थिती लाभली. शर्यतीनंतर श्रीशैल जगद्गुरू व मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं.